नमस्कार सेविका ताईंनो, या व्हिडिओच्या माध्यमात पोषण ट्रॅकरवरती FRS आणि eKYC कसे करायचं आणि जो लाभार्थी असेल, लाभार्थी जर आपल्याकडे आला नाही तर FRS आपल्याला व्हेरीफाय करता येत नव्हतं, परंतु आता आपण FRS जो लाभार्थी आहे, लाभार्थी आपल्या अंगणवाडीपर्यंत आला नाही तरी आपण त्यांचं FRS त्या ठिकाणी करू शकतो. आता FRS त्यांचं फेस व्हेरिफिकेशन, आता फेस रेकग्नायझेशन सिस्टीम, तर फेस व्हेरिफिकेशन आपल्याला लाभार्थी आला नाही तरी आपण फेस व्हेरिफिकेशन करू शकणार आहेत. आता न्यू प्रोसेस आहेत, ही प्रोसेस फॉलो करा, 100% तुमचं FRS complete होणार आहेत. भरपूर सेविकाताई टेन्शनमध्ये आहेत. काही सेविकाताईंनी FRS complete करून घेतले तर काही ताईंनी FRS अजूनपर्यंत त्यांचं कंप्लीट झालं नाही, कारण त्यांच्याकडे जो मोबाईल आहे, गव्हर्नमेंटने मोबाईल दिला आहे, जो जुना मोबाईल आहे त्याच्यामुळे त्यांचं फेस व्हेरिफिकेशन होत नाही. आता लाभार्थी नसेल तरी आपण फेस व्हेरिफिकेशन करू शकतो, FRS करू शकतो आणि eKYC सुद्धा त्यांची करू शकतो. टेन्शन घेऊ नका ताईनो, असा व्हिडिओ तुम्हाला कुठेच मिळणार नाही. मी एक न्यू प्रोसेस तुम्हाला या ठिकाणी समजवून सांगतो की या प्रोसेसने तर जर तुम्ही FRS भरत असाल तर 100% तुमचं FRS complete होणार आहे. ट्रॅकरवरती त्याच्यावर डिपेंड असेल आणि तुमचं प्रोत्साहन भत्ता त्या ठिकाणी तुम्हाला अदा केले जाणार आहे. आता हेच टेन्शन आहे सेविकाताईंना, कारण जोपर्यंत आपण पोषण ट्रॅकरवरती जे काम आहे आपलं पोषण ट्रॅकरमध्ये ऑनलाईनचं ते काम कंप्लीट होत नाही किंवा 95% होत नाही किंवा 75% होत नाही तोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी प्रोत्साहन भत्ता मिळणार नाही असं त्यांच्या माइंडमध्ये सेट होऊन गेले. तर काही सेविकाताईंनी काय केले, ते एज्युकेटेड आहेत, 12वीपेक्षा जास्त एज्युकेशन असेल सेविकाताईंचं, त्यांनी FRS complete करून घेतले. जे सेविकाताईंनी, जे जुने सेविकाताई आहेत त्यांना अजूनपर्यंत FRS जमत नाही, FRS कसे व्हेरीफाय करायचं आहे, लाभार्थ्यांचं फेस कसं व्हेरीफाय करायचं आहे ते अजूनपर्यंत त्यांना जमत नाही. तर आता मी तुम्हाला बिना फोटो घर बसल्यास तुम्ही बिना लाभार्थ्यास तुम्ही त्या ठिकाणी FRS complete करू शकणार आहेत. व्हिडिओ त्यांना कॉल करून किंवा त्यांना अशी सूचना द्यायची, तुम्ही येत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, 1 मिनिटाचं त्या ठिकाणी व्हिडिओ. आता जसं आपण कॅमेरा ऑन करतो तेव्हा आपल्याला बॅक साईड आणि सेल्फी, आता सेल्फी कॅमेरा चालू करायला लावायचं त्यांना. सेल्फी कॅमेरा चालू केल्यानंतर स्ट्रीट असं हेड त्यांचं बघा, या ठिकाणी तुम्हाला फोटो दिसत असेल, हे बघा हा फोटो दिसते, असं तुम्हाला त्यांना कॅमेरासमोर उभं करायचं आहे. कॅमेरासमोर त्यांना उभं केल्यानंतर असं स्ट्रीट हेड ठेवायचं आहे. नंतर I blinking करायला लावायचं आहे त्यांना. आणि व्हिडिओ किती मिनटाचे शूट करायचं आहे कॅमेरामध्ये त्यांच्या मोबाईलमध्ये, तर 1 मिनटाचं व्हिडिओ त्या ठिकाणी सेल्फीमध्ये रेकॉर्ड करून घ्यायचं आहे. 1 मिनटाचं करताना आपल्याला एक त्यांची मान आहे ना, मान सरळ ठेवायची, स्ट्रीट ठेवायचे, नंतर फेस क्लीन दिसायला पाहिजे. हे बघा तुम्हाला दिसत असेल, या प्रकारचं तुम्हाला व्हिडिओ शूट करायला लावायचं आहे किंवा तुम्ही शूट करून घ्यायचं आहे. तुमच्या कोणाच्याही मोबाईलमध्ये तुमच्या 2 मोबाईल असेल तर तुम्ही उलट चांगलं असेल, कारण त्याच्यात 2 मोबाईलमध्ये एका मोबाईलमध्ये व्हेरीफाय होत नसेल त्यावेळेस, तर तुम्ही काय करायचं त्या मोबाईलमध्ये शूट करून ठेवायचं आहे आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने त्या ठिकाणी बसून तुम्ही व्हेरीफाय करू शकणार आहेत. आता हे बघा I blinking करायचं आहे. जसं आपण फॉर एक्झाम्पल आता घरकुल आवास योजनेचं फॉर्म भरलेलं होतं, त्याच्यातही आपण I blinking केले होते आणि फेस रेकग्निशन केलं होतं, तर त्या पद्धतीने आपल्याला सेम टू सेम तीच प्रोसेस यूज करायची आहे. तर आपल्याला व्हिडिओ शूट करायचं 1 मिनटाचं एका दुसऱ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट केल्यानंतर आपलं त्या ठिकाणी या पद्धतीने जे लाभार्थी असेल त्यांना समोर उभं करायचं आहे, त्यांना ब्लिंकिंग करायला लावायचं आहे. नंतर ब्लिंकिंग केल्यानंतर त्याचे स्ट्रीट फेस सरळ ठेवायचं आहे, त्यांचं फेस स्कॅन केले जातील. 1 मिनटाचा व्हिडिओ त्या ठिकाणी शूट करायचं आहे. 1 मिनटाचं व्हिडिओ शूट केल्यानंतर आपल्याला पोषण ट्रॅकरमध्ये जसे आपण ही FRS त्या ठिकाणी फिलअप करण्याचा आपण प्रोसेस यूज करत असतो, ते FRS आपल्याला process by one by one process आपल्याला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी लाभार्थ्यांचं त्या ठिकाणी फेस रेकग्नायझेशनचं त्या ठिकाणी ऑप्शन येणार आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला कॅमेरा ओपन होणार आहे. कॅमेरा ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या मोबाईलमध्ये 1 मिनटाचं व्हिडिओ शूट केलं आहे व्यवस्थित, म्हणजे बघा व्हिडिओ शूट करताना बॅक साईडला व्हाईट बघा, व्हाईट तुम्ही अंगणवाडीमध्ये पाहिलं असेल, भिंत त्या ठिकाणी प्लेन पाहिजे.
कुठेही तुम्ही व्हिडिओ लाभार्थ्यांचे शूट करत असेल किंवा त्यांना शूट करायला लावत असेल तर तुम्ही बॅकग्राऊंड जो बॅकग्राऊंड असेल तो आपल्याला क्लीन ठेवायचं आहे. त्याच्यात प्लेन असेल तेव्हाच तुमचं फेस आणि त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन होणार आहे. तर त्या पद्धतीने व्हिडिओ शूट करायला लावायचं आहे. नंतर शूट केल्यानंतर ते आपल्याला इथे ओपन केल्यानंतर, कॅमेरा ओपन केल्यानंतर ते मोबाईलमध्ये सुद्धा कॅमेरा ओपन करायचं आहे, सॉरी व्हिडिओ ओपन करायचं आहे. व्हिडिओ ओपन केल्यानंतर आपल्याला त्या व्हिडिओसमोर जो पोषण ट्रॅकरमध्ये आपण एक कॅमेरा ऑन केला आहे ते कॅमेरा ऑन करायचं आहे. ऑन केल्यानंतर त्या फोटोसमोर ते स्कॅन करायचं आहे. स्कॅन केल्यानंतर 100% त्या ठिकाणी त्यांचं फेस व्हेरिफिकेशन होणार आहे. तर बघा ताईनो, 100% फेस व्हेरिफिकेशन होणार आहेत. या पद्धतीने तुम्ही जर FRS करत असाल तर 100% तुमचं त्या ठिकाणी लाभार्थ्यांचे FRS तुम्ही कंप्लीट करू शकणार आहेत. ही मेथड आजपर्यंत तुम्हाला कोणीच दाखवली नसेल. मी करून पाहिलं आहे ताईनो, कारण त्यानुसार एक लाभार्थी होतं, त्या लाभार्थ्यांचं मी त्या ठिकाणी करून पाहिलं, कारण अडचण होती. खूप लांबून जे लाभार्थी आहेत ते खूप लांबून येत होते पायपायी आणि पावसाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळे त्यांचं मी एक आयडिया लावली आणि त्यांना कॉल केलं की तुम्ही 1 मिनटाचं व्हिडिओ शूट करा आणि या पद्धतीने शूट करा. सर्व मी त्यांना कसे शूट करायचं ते सर्व डिटेल त्यांना सांगितलं आणि त्यांनी व्हिडिओ शूट केलं. व्हिडिओ शूट केल्यानंतर त्यांनी मला व्हिडिओ पाठवलं. व्हिडिओ पाठवल्यानंतर मी त्यांचं फेस रिकग्निशन केलं तर त्यांचं व्हेरीफाय होऊन गेलं. या पद्धतीने जर तुम्ही प्रत्येक लाभार्थ्यांचं नाही करू शकत, परंतु जे लाभार्थी आहे आपल्या अंगणवाडीपर्यंत येत नाही, तर काही लाभार्थी अंगणवाडीमध्ये येऊन जातात, तर काही लाभार्थी येत नाही, तर त्यांचं कारण पावसाळ्याचा दिवस आहे आणि ते पाऊस सध्या जोरात सुरू आहे, त्याच्यामुळे अंगणवाडी येत नाही, एक अंगणवाडीमध्ये येत नाही, तर त्यांचं या पद्धतीने तुम्ही करू शकतात. आणि जर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये होत नसेल FRS, तुम्ही सर्व्हर डाऊन असेल किंवा नेटवर्क इश्यू असेल किंवा तुमच्याकडे मोबाईल डेड असेल तुमचं किंवा वेगवेगळे समस्या असेल, तर तुम्ही या पद्धतीने तुम्ही प्रत्येक लाभार्थ्यांचं तुम्ही त्या ठिकाणी व्हेरीफाय करू शकणार आहात आणि FRS करू शकणार आहे आणि eKYC करू शकणार आहात. खास करून OTP, आपण जेव्हा आधार नंबर टाकतो OTP येते, ही OTP महत्त्वाची असते. OTPच जास्त प्रॉब्लेम येतो सेविकाताईंना, परंतु बाकी सेविकाताईंना खूप प्रॉब्लेम आहेत, कारण FRS भरताना त्यांना त्यांचं मोबाईल बंद पडून जाते किंवा त्यांचं नेटवर्क इश्यू आहे किंवा भरपूर त्यांना त्या ठिकाणी प्रॉब्लेम आहेत त्या पद्धतीने. तर ही बेस्ट मेथड आहे ताईनो. या मेथडनुसार जर तुम्ही FRS फिलअप केलं तर 100% तुमचं जे लाभार्थ्यांचं FRS तुम्ही करताय ते 100% होणार आहेत. आणि FRS बघा, पोषण ट्रॅकरमध्ये 90, 70%, 95, 75%, 85%, 95% आणि 100% या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी प्रोत्साहन भत्ता तुम्हाला ठरवण्यात आलं आहे. जोपर्यंत तुम्ही पोषण ट्रॅकरमध्ये किती टक्के काम केलं आहे ते डेटा त्या ठिकाणी ॲनालिसिस केली जाणार आहेत. तुमचं एकात्मिक महिला बालविकास विभागामध्ये त्या ठिकाणी ॲनालिसिस केल्यानंतर तुम्हाला त्या टक्केवारीनुसार तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळणार आहेत. या पद्धतीने तुम्ही FRS complete करू शकतात. तर बघा, मी लाईव्ह दाखवलं नाही, कारण मी लाईव्ह माझ्याकडे आता सध्या मी व्हिडिओ आत्ता तयार करतो आहे, 10 नंतर तयार करतो आहे, कारण पोषण ट्रॅकर हा 10 नंतर ओपन होत नाही. तर 10च्या आतच ओपन करू शकतो आपण, रात्री 10 नंतर पोषण ट्रॅकर ओपन होत नाही. तर मी तुम्हाला लाईव्ह दाखवलं असतं, परंतु 10 नंतर ओपन होत नाही. तर आता डायरेक्ट तुम्हाला या ठिकाणी पोषण ट्रॅकर FRS आणि eKYC बिना फोटो घर बसल्यास तुम्ही KYC करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. वेगवेगळ्या क्षेत्राबद्दल माहिती मी वेळोवेळी या चॅनलवरती अपलोड करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.